सरकारचा जी भावल्या भावल्याचा खेळ चालू आहे, कुणी म्हणतंय ओटीपी नाही, कुणी म्हणतंय वय बसत नाही, कुणी म्हणतंय कुणी म्हणतंय वयाची पगार करायला जातीचा दाखला आणा, कुणी म्हणतंय उत्पन्नाची अट आणा. ही काय तमाशा चालू आहे? अजित पवार, तुम्हाला माझ्या या मोर्चाच्या माध्यमातून सांगणं आहे, तुम्ही महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहात, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. बीड जिल्ह्यानं काय पाप केलंय? गेल्या दहा महिन्यापासून हे वयस्कर माणसं पगार पगार म्हणून कुणी चक्कर येऊन पडतंय, कुणाकडे खायला पैसे नाही. कालची एक बांधवानं मी एक बातमी बघितली, चार हजार रुपयाचं एक ताट मंत्र्याला जेवाय, साडेचार हजार रुपयाचं ताट मंत्रालयात, आणि पगार किती? एक हजार, दीड हजार. ते एक आणि दीड हजारानं आमचं पगार ते पोट भागणार नाही. म्हणून या मोर्चाच्या निमित्तानं आमची मागणी आहे की या सगळ्या वयोवृद्ध माणसाची पगार ही तीन हजार झाली पाहिजे.
वाजवा टाळ्या.
मित्रांनो, तुम्ही अनेक दिवस आपण बघत आला, इलेक्शन लागलं की आपण जाती जातीच्या मुद्द्यावर येतो. गावातला एक पुढारी येतोय, त्याला आता ही पगार येईल तेव्हा तुमच्या दारात आटू येणार नाही. इलेक्शन आला की आजी माय बस आटूत, ही दाब बटन, त्या बटन दाबणाऱ्याला माझा सवाल आहे, की त्यांच्या आमदाराला माझा सवाल आहे की बाबा गेली दहा महिने झालं, गेली दहा महिने झालं इथलच्या माणसाला पगारी नाहीत, ह्याला जबाबदार कोण आहे?
ऐका ऐका मावल्यानो ऐका, हा बोला.
इथलचा खासदार जबाबदार आहे का इथलचा आमदार जबाबदार आहे का इथलचा नाकर्ता अजित पवार जबाबदार आहे? मला असं उत्तर पाहिजे. गेली दहा महिने झालं ज्या माणसाला मोबाईलचं एक कळत नाही, दोन करत नाही, त्यांना तुम्ही ओटीपी मागताय. अरे चांगल्या माणसाला ओटीपी कळत नाही ना. अनेक इथं लोकांचे फ्रॉड होत चालले, चांगले माणसं सुद्धा जातून ओटीपी देते, त्यांचे लाखो रुपयाचे अकाउंट रिकामे होते. आणि या वयोवृद्ध माणसाकडे कुठून येणार आहे मोबाईल, कुठून येणार आहे ओटीपी? इथं कुणा कुणाकडे मोबाईल आहे त्यांना हात वर करा. मोबाईल किती जणांकडे आहे? हे चार हात जर सोडले एकाकडे इथं मोबाईल नाही. आणि कशासाठी जात गाठी लावताय? तुम्हाला जर पगार द्यायचे ना तर मला काय म्हणायचंय, निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही जी काय शासन आपल्या दारी जी भूमती वापा उठवती, आता कुठं शासन मेलय का काय? आता एका इथं माऊलीला चक्कर आली, तहसीलदार वरून म्हणतोय दहा माणसं पाठवा मी वर येतो. अरे बाबा पायऱ्या उतरून खाली की इथं आमदार नाही खासदार नाही, पण बुळी बाबडी जबदा तुला शब्द विचारायला आली, त्याचं उत्तर मागण्यासाठी आज आम्ही सगळे इथं आहोत. फक्त एक हजार पगार नाही तर ती आमच्या जीवनाची आणि जगण्याची एक उमेद आहे. मित्रांनो, गेल्या इलेक्शनच्या आधी एक नवीन अफवा आली, लाडकी बहीण. लाडकी बहिणीची बी आता खुटी बसणार आहे दोन चार महिन्यामध्ये, एवढी जिल्हा परिषद पंचायत समिती उद्या. तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीने आज मोर्चाला सहभागी झाला ती बुद्धी तुमची जागृत ठेवून येणाऱ्या काळामध्ये कुणाचा घरकुलाचा प्रश्न असेल, घरकुलाच्या प्रश्नामध्ये सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, ते दहा हजाराची मागणी करतात. तहसीलमधून इथं प्रत्येक घरकुलाला पाच हजार ब्रास रीती देण्याची शासनाचा एक अहवाल आहे, त्याच्यावर तहसीलदार काम करत नाही. इथलचे वयस्कर माणसं चक्कर आले तरी प्रशासनाचा एक माणूस उठाय तयार नाही. बाबा बाईला काय झालंय, आपल्या दारात बाई आली. हे नाकर्तेपणाला आज मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत या पगारीचा ठोस भूमिका घेणार नाही, आम्ही इथून कुठं हलणार नाही. चालेल पाऊस येऊ आणि चक्रीवादळ येऊ, आम्हाला तुम्ही जे काही ठोस भूमिका आहे, पगार कधी देणार आहेत, पगारीचे तुमचे अडथळे काय आहेत, ते आम्हाला आज कळल्याशिवाय इथून आम्ही कुणी जाणार नाही. जर तुम्हाला करायचे असेल तर आमच्या अंत्यविधीची तयारी करा, कारण दहा वर्षे दहा महिने झालं बिगर अन्ना पाण्याचं मरणापेक्षा आम्ही आज तहसीलदाराच्या दारात मरणं हे कधीही चांगलं करू. हे एवढं बोलतो आणि येणाऱ्या.